नमस्कार, मी निलेश डांगे S M T V मार्फत आपल्या इथे युवा दिनानिमित्त पानमंगळूर येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. त्यानिमित्त आपण अशा दोन त्यांच्या एका व्यक्तींना भेटणार आहे आणि त्यांच्या अ, त्यांच्या गटातील विशेष बातमी आपण करणार आहोत. त्या संदर्भात आपण विशेष मुलाखत घेऊ थेट. बोला सर, आपलं नाव?
माझं नाव मल्लिकार्जुन धोंडप्पा हडपल, नेहरू युवा केंद्र तालुका समन्वयक.
ओके.
या कारणास्तव आज राष्ट्रीय युवा दिन, स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आपल्या पानमंगरूळ या भागात युवकांच्या सहभागामुळे आपण युवा दिवस साजरे करत करत आहोत.
हं.
त्या कारणासाठी रक्तदान रक्तदान शिबिर करण्याचं जे माग मागचं कारण म्हणजे अपघात होत आहे, म्हणजे महिलांना रक्त कमी पडतो, त्यामुळे या सामाजिक प्रश्नांना तोंड देण्यासाठी आपण या राष्ट्रीय युवा दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे.
आपलं नाव सर?
अ, मेरा नाम अजीत कुमार है, जिला युवा अधिकारी, नेहरू युवा केंद्र सोलापुर.
हं. Okay sir.
आज का दिन है, जैसे आप लोग जानते हैं, बारह जनवरी है, नेशनल यूथ डे है. आज स्वामी विवेकानंद जी का जन्मदिन है. उसी के उपलक्ष्य में हम लोगों ने अ, यहाँ पर रक्तदान शिविर का आयोजन किया गया है. तो काफ़ी लोगों ने आके रक्तदान अपना दिया, रक्तदान रक्त को दान किया और इस कार्यक्रम
आप समाज के लिए कौन सा, इसके छोड़कर, ये रक्तदान शिविर छोड़कर अभी कौन से कौन से कार्यक्रम आप अ, ये करते हैं, आयोजित करते हैं इधर?
अभी तो एड्स एच I V awareness का प्रोग्राम भी चल रहा है, चालू है.
ओके.
और अभी आगे आने वाले कई सारे प्रोग्राम होंगे, जो जैसे जैसे आएंगे वैसे वैसे आपको पता चल जाएगा.
ओके, ठीक आहे सर. सर, मला एक तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. अच्छा, किती वर्षापासून तुम्ही या क्षेत्रात आहात आणि या तुमच्या युवा केंद्रामार्फत तुम्ही कोणकोणते कार्यक्रम आयोजित करता किंवा पोरांचा कितपत तुम्हाला आता नवीन युवकांना काय संदेश देऊ शकता?
आम्ही आमचे युवक मंडळ आणि आमचे जे ग्रुप आहे, आम्ही आता तीन वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे.
हं. हं.
सामाजिक असो या कोरोना महामारीत आपण गरीब गरजूंना आपण लोकांच्या वर्गणीतून, लोकवर्गणीतून आपण अन्नधान्य खरेदी करून त्यांना मोफत दिले आहे. आणि दुसरं म्हणजे गावा ग्राम सुरक्षा दल या का या संदर्भानुसार आपण काम केलेलं आहे. आणि स्वच्छता असो, एच I V AIDS, या अगोदरही आपण रक्तदान शिबिर ठेवलं होतं, त्यावेळी एकूण अठ्ठेचाळीस हा रक्तदात्यांना दिले आहे. आणि आपलं जे काही संस्था आहे ते पुढे जाऊन अनेक सामाजिक काम करेल अशी मी अपेक्षा करतो. आणि आपण या स्वामी विवेकानंद यांच्या जे काही वाक्यानुसार जे काही व्हॅल्यूज आहेत त्यानुसार आपण पुढे जाऊन ते प्रत्यक्षात उतरू असे मी ग्वाही देतो. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद सर.